श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मराठी रोहिणी किचन या आपल्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा सुखाचा जावो हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करून आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारी करण्यासाठी अत्यंत एक प्रभावी सुपारीचा प्रभावी उपाय सांगणार आहे. तर हा उपाय केल्याने सर्व कामात यश मिळेल, अखंड घरामध्ये लक्ष्मी नांदेल, घरातील गरिबी दरिद्री संपून तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तर गुरुवारी हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा व चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील अवश्य करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही कोणत्याही गुरुवारी करू शकता. फक्त एकच गुरुवार आपल्याला हा सुपारीचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. गुरुवार हा आठवड्यातील पाचवा दिवस आहे. या दिवसाला बृहस्पतिवार असेही म्हणतात. गुरुवार हा वार गुरु या ग्रहावरून घेतला गेला आहे. गुरुवार हा दिवस शुभ कार्यासाठी आणि नवीन मंत्र घेण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. गुरुवारी दत्तभक्त दत्ताचे दर्शन घेऊन उपवास करतात. तसेच स्वामी भक्त देखील या दिवशी व्रत करून स्वामींचे दर्शन घेतात. पद्मपुराणामध्ये सुद्धा गुरुवारच्या व्रताचा उल्लेख जो आहे तर तो केला गेलेला आहे आणि म्हणून गुरुवारच्या दिवशी केले गेलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. जर आपल्या कुंडलीमधील गुरुग्रह हा मजबूत असेल तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आपल्या जीवनातील सर्व अडी अडचणी दूर होऊन मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आपल्या हिंदू धर्मामध्ये सुपारीमध्ये भगवान श्री गणेशाचा वास असतो आणि त्यामुळे सत्यनारायणाची पूजा असू द्या किंवा लग्न असू द्या किंवा अन्य कोणतंही होम हवन कोणतीही पूजा असेल तर त्या ठिकाणी भगवान श्री गणेशाचे स्वरूप म्हणून सुपारी ही सुद्धा ठेवली जाते आणि त्या सुपारीची पूजा देखील केली जाते. आणि म्हणून आपल्याला गुरुवारच्या दिवशी हा सुपारीचा एक उपाय नक्कीच करायचा आहे. तर हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, एखादं खूप महत्त्वाचं काम असेल आणि ते काम पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो आणि ते काम आपलं अगदी पूर्ण होण्यासाठी येतं, परंतु अचानकच अशा काही तरी अडचणी, काहीतरी अडथळे आपल्यासमोर येतात आणि आपलं ते काम जे आहे ते पुन्हा तिथेच थांबून जातं, म्हणजेच अडून जातं आणि ते काम आपलं पूर्ण होतच नाही. तर अशा कामामध्ये यश मिळवण्यासाठी त्याचबरोबर घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, बऱ्याच वेळा असं होतं की घरामध्ये पैसा येतो परंतु तो घरामध्ये आपल्या टिकत नाही, सतत पैशाची चणचण भासते किंवा कष्ट आणि मेहनत करून देखील कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही आणि म्हणून आपल्या आपल्याला सतत आर्थिक अडचणी देखील येत असतात. तसेच आपल्यावरती एखादं कर्ज असेल आणि मग हे कर्ज गाडीचं असेल, घराचं असेल किंवा इतर कुठलंही कर्ज आपल्यावरती असेल आणि त्या कर्जातून आपल्याला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल तर कर्जमुक्तीसाठी सुद्धा हा उपाय अत्यंत महत्त्वाचा व प्रभावी मानला जातो. आता तुम्ही हा उपाय केला आणि लगेच तुमचं सगळं कर्ज फिटलं असं तर होणार नाही, परंतु कर्ज फेडण्यासाठी तुम्हाला योग्य तो मार्ग भेटेल. तसेच तुम्ही ते कर्ज फेडण्यासाठी जे काही प्रयत्न करत आहात, जे काही कष्ट करत आहात तर त्यामध्ये तुम्हाला शंभर टक्के यश मिळेल. तसेच भरपूर दिवसांपासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, मग तुमची कोणतीही इच्छा असो, नोकरी प्राप्तीबद्दल असेल, धनप्राप्तीबद्दल असेल, मुलांची प्रगती होण्याबद्दल असेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय असेल त्यामध्ये तुमची प्रगती होत नसेल आणि त्यामुळे तुम्हाला प्रगती करायची असेल तर हा उपाय जर तुम्ही योग्य प्रकारे केला तर तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळेल. तर हा जो उपाय आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तर हा शंभर टक्के अत्यंत प्रभावी उपाय आहे. यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून नक्की करा. हा उपाय तुम्ही गुरुवारच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्ही उपाय हा करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सकाळी स्वच्छ स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत. शक्य असेल त्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करावेत. पिवळा रंग जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही इतर कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता, परंतु काळ्या रंगाचे कपडे हे तुम्हाला परिधान करायचे नाहीत. उपाय करत असताना सुद्धा काळ्या रंगाचे कपडे तुम्हाला अजिबात परिधान करायचे नाहीत, ही गोष्ट तुम्ही लक्षामध्ये ठेवा.
तर हा प्रभावी उपाय करण्यासाठी तुम्हाला एक सुपारी लागणार आहे. आता सुपारी या दोन प्रकारच्या असतात. एक पूजेची सुपारी असते आणि एक खाण्याची सुपारी असते. जी पूजेची सुपारी असते ती आकाराने छोटी असते आणि खाण्याची जी सुपारी असते ती थोडीशी आकाराने मोठी असते. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी आपण जी सुपारी पूजेमध्ये वापरतो तर ती सुपारी आपल्याला घ्यायची आहे. अगदी एक ते दोन रुपयांनाही सुपारी मिळते. सुपारी घेताना नवीन सुपारी घ्यायची आहे. अगोदर पुजलेली किंवा किडलेली, खराब झालेली अशी सुपारी तुम्हाला हा उपाय करण्यासाठी अजिबात घ्यायची नाही. यानंतर काय करायचं आहे, आपल्या देवघरात पुढे एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा आणि कोणतेही उपाय हे अग्नीच्या साक्षीने केले जातात. जेव्हा आपण काही उपायाने सेवा करतो तेव्हा ते उपाय देवापर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा करत असतो. त्यामुळे दिवा सर्वप्रथम आपल्या देवापुढे लावून घ्यायचा आहे. धूप अगरबत्ती लावायची आहे आणि नंतर एक आसन घ्यायचं आहे आणि तुम्हाला या आसनावर बसायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये तुम्हाला ती तुम्ही जो उपाय करण्यासाठी सुपारी घेणार आहात ती सुपारी जी आहे ती त्या तामणामध्ये ठेवायची आहे. यानंतर त्या सुपारीवरती आपल्याला दुधाभिषेक करायचा आहे. म्हणजेच दुधाने सुपारीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर पाण्याने अभिषेक करून घ्यायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ती सुपारी जी आहे ती स्वच्छ पुसून काढायची आहे. यानंतर एक छोटीशी प्लेट किंवा छोटीशी वाटी घ्यायची आहे. त्यामुळे तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती तुम्हाला जी सुपारी आहे ती त्या तांदळावरती ठेवून घ्यायची आहे. यानंतर सुपारी आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. देवघरामध्ये ही सुपारी ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळद, कुंकू, अक्षदा तुम्हाला अर्पण करायच्या आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची आहे. दिव्याने तिची आरती ओवाळून घ्यायचं आहे आणि यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचा पठण करायचा आहे आणि एक वेळा श्रीसुक्तम पठण करायचं आहे. श्रीसुक्तमचं पठण करत असताना तुम्हाला त्याची फलश्रुती आहे तर ती सुद्धा तुम्हाला म्हणायची आहे आणि दोन्ही हात जोडून माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांना मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जी इच्छा तुमची मनोकामना आहे ती पूर्ण होण्यासाठी तुम्ही हा उपाय केला आहे तर ती इच्छा मनोकामना तुम्हाला व्यक्त करायची आहे आणि ती पूर्ण होण्यासाठी तुम्हाला देवाकडे प्रार्थना देखील करायची आहे. ही सुपारी गुरुवारी तुम्ही देवघरामध्ये ठेवल्यानंतर एकूण सात दिवस तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला ती सुपारी ठेवायची आहे आणि दररोज जेव्हा तुम्ही तुमच्या देवघरातल्या देवांची पूजा करणार आहात तेव्हा त्या सुपारीला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत. धूप दीप अगरबत्ती तुम्हाला ओवाळून घ्यायची आहे. या सुपारीवरती तुम्हाला दररोज अभिषेक करण्याची गरज नाही. फक्त गुरुवारी पहिल्याच दिवशी जो दिवस तुम्ही उपाय करण्यासाठी गुरुवार घेतलेला आहे त्या दिवशीच फक्त अभिषेक करायचा आहे. पुढे सात दिवस तुम्हाला त्या सुपारीची पूजा करायची आहे. तसेच ज्या दोन सेवा मी तुम्हाला सांगितल्या तर त्यासुद्धा तुम्हाला एकूण सात दिवस करायच्या आहेत. सात दिवस ही सुपारी तशीच देवघरामध्ये ठेवल्यानंतर आठव्या दिवशी ती सुपारी देवघरातून तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ती तुमच्या पैशाच्या तिजोरीमध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे तुम्हाला ठेवायची आहे. तर हा अत्यंत प्रभावी suparecha upay आहे. शंभर टक्के तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. एकदा सुपारी तुम्ही ठेवल्यानंतर ना सारखं सारखं तिला हात लावायचा नाही. चुकून एखाद्या दिवशी हात लागला तर काही हरकत नाही, परंतु सारखा सारखा स्वतःहून त्या सुपारीला स्पर्श करायचा नाही. जर तुम्हाला वाटले की सुपारी ही खराब झाली आहे, मग तुम्ही ती सुपारी कोणत्याही गुरुवारी घेऊन वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे आणि पुन्हा एखादा गुरुवार बघून तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो पुन्हा एकदा करायचा आहे. उपयुक्त माहिती आवडली असेल तर व्हिडिओला तुम्ही आणखीन पण लाईक केलं नसेल तर पटापट एक लाईक नक्की करा. अत्यंत प्रभावी उपाय आहे. शंभर टक्के तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. तुमच्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहेत त्या पूर्ण होतील. सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि स्त्रीला मासिक धर्म असेल तर मग घरातील इतर कोणतीही सदस्य हा उपाय करू शकतो. अगदी मुलंसुद्धा त्यांच्या प्रगतीसाठी हा जो उपाय आहे तर तो उपाय करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते देखील मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. उपयुक्त व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत, बहिणींसोबत शेअर देखील नक्की करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या आध्यात्मिक माहितीसह पुढील एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय.